नमस्कार भावी शिक्षकांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बघा ना मित्रांनो, एक नवीन जाहिरात आलेली मित्रांनो, बघू शकता. तर बघा, श्री सरस्वती शिक्षण समिती, जानेफळ, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा एफ एकोणावीसद्वारा संचालित श्री सरस्वती विद्यालय जानेफळ, श्री सरस्वती कन्या विद्यालय जानेफळ, बघा श्री सरस्वती विद्यालय साखरशा. बघा शंभर टक्के अनुदान येते मित्रांनो विद्यालयात. इथं मित्रांनो परवानगीसुद्धा तुम्हाला दिलेली बघू शकता. परवानगी जाहिरातीचं परवानगी पत्रसुद्धा इथं दिलेलं आहे, बघू शकता. माननीय शिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद बुलढाणा यांचे जाहिराती परवानगी पत्र जाव क्रमांकसुद्धा दिलेला आहे. तर बघा खालील पदे भरायचे, तर बघा कोणकोणते पदं आहेत. सगळ्यात प्रथम मित्रांनो कनिष्ठ लिपिक. बघा मित्रांनो नॉन टीचिंगचं पद आहे मित्रांनो कनिष्ठ लिपिक. कनिष्ठ लिपिकची शैक्षणिक पात्रता मित्रांनो तो तुम्हाला तर माहितीच आहे मित्रांनो. बघा एच एस सी पदवीधर, एम एस आय टी टंकलेखन थर्टी आणि फोर्टी. बघा मित्रांनो एच एस सी किंवा पदवीधर, एम एस आय टी टंकलेखन मराठी थर्टी, इंग्लिश फोर्टी मित्रांनो या पद्धतीनं हवं. बघा तर कनिष्ठ लिपिक याच्या मित्रांनो बघू शकता पदसंख्या किती आहे, दोन आहे मित्रांनो. तर दोन आहे तर मित्रांनो बघू शकता इथं इथं तुम्हाला काही सामाजिक सा सामाजिक समांतर आरक्षणसुद्धा दिले, अनुसूचित जाती आणि एस बी सी दोन आहे मित्रांनो. त्याच्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक. तर बघा प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा सहाय्यकसाठी मित्रांनो बघू शकता H S C, H S C विज्ञान आहे मित्रांनो. बघा आपल्याला विज्ञान म्हणजेच काय मित्रांनो, बारावी सायन्स किंवा मित्रांनो पदवीधर विज्ञान म्हणजेच कोणतं मित्रांनो, प्लेन बी एस सी मित्रांनो बघू शकता. त्यानंतर एम एस आय टी त्याच्यासोबतच मित्रांनो. तर पहा मित्रांनो पदसंख्यासुद्धा एक दिलेली मित्रांनो बघू शकता. मित्रांनो ही जागा आहे अराखीवची, कोणती मित्रांनो अराखीवची, हा एक आहे पद आहे मित्रांनो. त्यानंतर बघा इथं तुम्हाला एक शेरा म्हणून दिलेले सदरील बघू शकता. सदरील पदाकरिता वयोमर्यादा अट व वेतन श्रेणी शासन नियमानुसार राहील मित्रांनो, शासनाच्या नियमानुसार किंवा शासनाच्या अधीन राहील मित्रांनो बघू शकता.
त्यानंतर बघा, पात्र इच्छुक उमेदवारांनी अर्जासह मूळ प्रमाणपत्र साक्षांकित केलेल्या प्रतीसह मुलाखतीकरिता सोमवारी तीन फेब्रुवारी सकाळी बघा अकरा वाजता श्री सरस्वती विद्यालय, जानेफळ, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. बघा, मूळ डॉक्युमेंट घेऊन जायचे मित्रांनो, आपले जे ओरिजिनल असेल ते, आणि साक्षांकित केलेल्या प्रतीसह जायचं मित्रांनो. आपल्याला एक झेरॉक्स कॉपी, त्याच्यावर तुमचे स्वतःचा सेल्फ अटेस्टेड तीन तारखेला मित्रांनो घेऊन जायचं. इथं तुम्हाला ॲड्रेससुद्धा दिलेला आहे आणि सो खर्चाने मित्रांनो, याच्यामध्ये कोणताही तुम्हाला खर्च दिला जाणार नाही. बघू शकता टीप, वरील तीन पदांपैकी अनुसूचित जमातीसाठी एक आहे मित्रांनो जागा, त्यानंतर एस बी सीसाठी एक आहे मित्रांनो, त्यानंतर अराखीवसाठी एक आहे मित्रांनो, अराखीव ओपनसाठी मित्रांनो. बघा, त्यासाठी तुम्ही कोणी अप्लाय करू शकता मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्हाला ॲड्रेस, पत्ता वगैरे सुद्धा दिलेला मित्रांनो, बघू शकता. इथं तुम्हाला परवानापत्र सुद्धा दिलेलं आहे, जाव क्रमांक ते बी बघू शकता मित्रांनो. शंभर टक्के अनुदान येते मित्रांनो, पाहू शकता. चला तर मग आता नेक्स्ट बघू आपण. बघा, नेक्स्ट आहे मित्रांनो, इरा इंटरनॅशनल स्कूल आहे मित्रांनो. कोणते बघा, I R A. त्यानंतर बघा, teachers P R T, T T G T आणि पी जी टी. सब्जेक्टसुद्धा दिले, math, English, E V S आहे, math, English, S S T आणि अकाउंट. यासाठी तुम्हाला पात्रतासुद्धा दिलेली बघू शकता, ग्रॅज्युएशन्स, त्यासोबत P G and B Ed with दोन वर्षाचा एक्सपिरियन्स. त्याच्यानंतर त्याच्यानंतर नेक्स्ट मित्रांनो, लायब्ररीयन बघू शकता, एम लिब किंवा बी लिब, दोन वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे मित्रांनो, बी लिब किंवा एम लिब. त्यानंतर ॲडमिन जे ऑफिसर असणार आहे मित्रांनो, बघा, ग्रॅज्युएशन किंवा P G with eight year experience, आठ वर्ष एक्सपिरियन्स पाहिजे मित्रांनो शाळेवरचा. ॲडमिशन काउन्सिलर बघू शकता मित्रांनो, यासाठी ग्रॅज्युएशन विथ सोबत पाहिजे तुम्हाला एक वर्ष एक्सपिरियन्स पाहिजे मित्रांनो शाळेवरला. इंडियन म्युझिक आहे मित्रांनो, त्यासाठी ग्रॅज्युएशन लागतं तुम्हाला. इंडियन क्लासिक याच्यामध्ये संगीतामध्ये यासाठी तुम्हाला तबला झाला, ड्रम झाला, हार्मोनियम झालं, याची तुम्हाला पूर्णपणे माहिती पाहिजे मित्रांनो. वेस्टर्न म्युझिकसुद्धा देईल मित्रांनो. बघा, याच्यासाठी सुद्धा ग्रॅज्युएशन इन म्युझिक, म्युझिकमध्ये तुमचं ग्रॅज्युएट असलं पाहिजे मित्रांनो.
इन्स्ट्रुमेंटसुद्धा दिले इथं. इथं ड्रम्स आहे, कॉंगो आहे, त्यात कीबोर्ड आहे, गिटार आहे. त्यानंतर नर्ससाठी दिले बघा vocationals A N M's course with minimum two year experience पाहिजे मित्रांनो. ए एन एमची सुद्धा जागा आहे, म्हणजे नर्सची जागा आहे मित्रांनो, त्यासाठी ए एन एम पाहिजे मित्रांनो. त्यानंतर स्टुडंट काउन्सिलर बघू शकता, ग्रॅज्युएशन सायकोलॉजीमध्ये मित्रांनो ऑर डिप्लोमा, जर ग्रॅज्युएशन नसलं तर डिप्लोमा असलं तरी चालेल मित्रांनो. यासाठी बघा in student counselling two year experience, बघा एक्सपिरियन्स आवश्यक आहे मित्रांनो. तर मित्रांनो यामध्ये बरेचसे काही ॲडमिन ऑफिसर, ॲडमिन काउन्सिलर आहे मित्रांनो, इंडियन म्युझिक आहे, वेस्टर्न म्युझिक आहे, नर्स आहे, स्टुडंट काउन्सिलर आहे, लायब्ररियन आहे, काही बरेचसे शिक्षकाचे पद आहे मित्रांनो. यासाठी बी तुम्हाला चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, तुम्ही अप्लाय करू शकता. बघा इथं दिले apply scan the Q R code, इथं क्यू आर कोड आहे, या क्यू आर कोडमध्ये मित्रांनो तुम्ही अप्लाय करू शकता. बघा स्कॅन करू शकता मित्रांनो. किंवा मित्रांनो इथं तुम्हाला व्हिजिट तुम्ही सुद्धा देऊ शकता. इथं बघा इथं वेबसाईटसुद्धा दिलेली मित्रांनो, याच याच्यावरती मित्रांनो तुम्ही तुमचा ॲप्लिकेशनसुद्धा सबमिट करू शकता मित्रांनो. काय अडचण आल्याची तर मित्रांनो इथं मोबाईल नंबरसुद्धा दिलेले, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. चला तर मग नेक्स्ट बघू आपण. तर बघा मित्रांनो नेक्स्ट आहे के डी एम जी आयुर्वेदिक महाविद्यालय, बघा रुग्णालय चाळीसगाव धुळे रोड, चाळीसगाव जिल्हा जळगाव. जळगावचे मित्रांनो इथं मोबाईल नंबरसुद्धा दिले, मेल I D दिले. बघा स्थानिक व्यवस्थापन समितीद्वारे बघा एल एम सी महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांच्याद्वारे निर्देशानुसार खालील पदास इच्छुक उमेदवारांनी थेट मुलाखतीस पाच फेब्रुवारीला हजर राहायचं मित्रांनो. पाच फेब्रुवारी लक्षात ठेवा सुद्धा बुधवारी. बघा आयुर्वेदिक महाविद्यालय रुग्णालय चाळीसगाव येथे मूळ प्रमाणपत्रासह मित्रांनो, कोणते मूळ प्रमाणपत्रानुसार हजर राहायचे मित्रांनो, ओरिजिनल साडे दहा वाजता. उमेदवारांनी अर्ज बघा चार दोन दोन हजार पंचवीसपर्यंत मेल करायचा मित्रांनो. चार तारखेपर्यंत मित्रांनो तुम्ही मेल करू शकता. पण पाच तारखेला मित्रांनो तुमचा इंटरव्ह्यू राहील या ठिकाणी मुलाखत. तर बघू शकता इथं काही बरेचसे काही पदाचे नावसुद्धा दिलेले बघू शकता. पदाचे नाव प्राचार्य, प्राचार्यच पद आहे मित्रांनो. त्यानंतर प्राध्यापकाचं दिले मित्रांनो. इथं स विषयसुद्धा सुद्धा विषयसुद्धा तुम्हाला दिलेले, संहिता सिद्धांत आहे, रचना शरीर आहे, क्रिया शरीर आहे. बघा या ठिकाणी बरेचसे काही सब्जेक्ट दिले, या सब्जेक्टसाठी मित्रांनो प्राध्यापक म्हणून पाहिजे मित्रांनो. बघू शकता पदाची संख्या इथं दिले प्रत्येकी एक आहे मित्रांनो, प्रत्येकी एक आहे. आणि खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो कोणीसुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता, कोणत्याही कॅटेगरीत असो. त्यानंतर प्रपाठसाठी दिले प्रपाठक, प्रपाठक बघा संहिता सिद्धांत आहे का, द्रव्यगुण, या अगतंत्र, पंचकर्म हे बरेचसे काही सब्जेक्ट दिले मित्रांनो, बघू शकता. यासाठी पण प्रत्येकी एक जागा खुल्या वर्गासाठी मित्रांनो इथं तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. त्यानंतर प्रपाठक बघा यामध्ये पण सुद्धा दिले काय चिकित्सक दिले मित्रांनो बघू शकता. इथं प्रत्येकी एक आहे मित्रांनो अजा प्रवर्गासाठी मित्रांनो. त्यानंतर व्याख्याता आहे, संहिता सिद्धांत पंचकर्म सब्जेक्ट दिले मित्रांनो. इथं प्रत्येकी बघू शकता, प्रत्येकी एक खुल्या प्र खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट व्याख्याता असे मित्रांनो बघू शकता, संहिता सिद्धांत, स्त्रीरोग, शल्यतंत्र, शालकीतंत्र बघू शकता मित्रांनो. बरेचसे काही इथं सब्जेक्टसुद्धा तुम्हाला दिलेले आहे मित्रांनो, बघू शकता. तर या विषयानुसार जर तुम्हाला तुमच्याकडे ती पात्रता वगैरे जर असेल मित्रांनो तर तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. बघू शकता इथंसाठी ही जागासुद्धा अजासाठी एक रिक्त आहे मित्रांनो. तर बघा, मुलाखतीसाठी आलेल्या उमेदवारांना कोणताही प्रवास व दैनिक भत्ता दिला जाणार नाही मित्रांनो, लक्षात असू द्या बरं का. तुम्हाला इथं कोणत्याच प्रकारचा प्रवास भत्ता किंवा दैनिक भत्ता दिला जाणार नाही मुलाखतीसाठी. तर ज्यांच्याकडे मित्रांनो बरेचसे असे या प्रकारची जर पात्रता वगैरे जर असेल मित्रांनो तर तुम्ही अप्लाय करू शकता किंवा ईमेल I डीनुसार तुम्ही इथं तुम्ही तुमचं ॲप्लिकेशनसुद्धा पाठवू शकता मित्रांनो. तर चला, तर आता नेक्स्ट व्हिडिओ आपण बघू मित्रांनो थोड्याच वेळात मित्रांनो. तर आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्रायबर करून ठेवा, सबस्क्राईब करा मित्रांनो आणि वाटेल तेवढा मित्रांनो शेअर करा. धन्यवाद.